हाय हॅलो नमस्ते. आज मी तुम्हाला कोथिंबीरपासून खूप भन्नाट आणि एकदम नवीन रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी कोथिंबीरची ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. बरं, ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही आपली आजची रेसिपी आहे. बरं, ही रेसिपी करायला फारसा वेळ लागत नाही आणि पाहुण्यांसाठी म्हणाल तर खरंच ही रेसिपी उत्तम आहे. नेहमीचा तोच तोच पदार्थ करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया. चला, कोथिंबीरची आज मी तुमच्यासोबत खूप छान आणि नवीन रेसिपी शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर पहा, या रेसिपीसाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एका मिरचीचे चार भाग केलेले आहेत आणि त्यानंतरनं ती मिरची अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर ही मिरची तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलीत तरी चालेल, म्हणजे मग ती दाताखाली येणार नाही. किंवा जर तुमची मुलं तिखट खात असतील अशा पद्धतीने चिरून घेतलीत तरी चालेल. आता इथे मी जवळपास अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना त्यानुसार तुम्हाला इथे कोथिंबीरीचं प्रमाण ठरवायचं आहे. आपण कोथिंबीरीचे धपाटे किंवा कोणत्याही प्रकारची भाजी करत नाही आहोत, एक वेगळीच रेसिपी दाखवते, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी खूप नवीन आहे. तर पहा, इथे आपल्याला ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने चिरून घ्यायची. आता या रेसिपीसाठी आहे ना आपल्याला कोथिंबीरीच्या काड्या खूप नाही घ्यायच्या आहेत, ज्या कवळ्या आहेत त्या घ्यायच्या, पण जर जाडसर काड्या असतील ना तर त्या काढून टाकायच्यात. पहा, इथे मी कोथिंबीर जशी शक्य होईल तशी बारीक चिरून घेतली. आता गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालून घ्यायचे. फार तेल नाही लागणार आहे आपल्याला, या चमच्यानेच मी एक मोठा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतरनं तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी घातल्यानंतरनं ती छान तडतडून द्यायची, नाहीतर मग ती दाताखाली आली की कडवट लागू शकते. सोबतच जिरं घालायचं. आता जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की यामध्ये पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ पौष्टिक पण आहेत आणि दिसायला पण छान दिसतात, म्हणून नक्की घाला. त्यानंतरनं बारीक चिरून ठेवलेली आपण हिरवी मिरची घालून घेऊया या तेलात. पहा, मिरचीसुद्धा छान अशी परतायची आहे बरं का आपल्याला. सोबतच मी काही कढीपत्त्याची पानं अशी चिरून घेतलेली आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तुम्हाला हवं तर तुम्ही अखंड अशी पानं घातलीत तरी चालतील. आता ही मिरची थोडी परतली गेली की आपण जी चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ना ती घालून घ्यायची. तर इथे मी संपूर्ण कोथिंबीर अशा पद्धतीने घालून घेतली. आता इथे मी कोथिंबीरचा वापर करते, पण तुम्ही हवं तर मेथीचा सुद्धा इथे वापर करू शकता किंवा पालकसुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जी कोणती पालेभाजी अवेलेबल असेल ना त्या पालेभाजीपासून तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी शेफू, कुरडई वगैरे असेल, तांदुळा असेल त्याचीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. मुलांच्या पोटात त्या निमित्ताने भरपूर अशा भाज्यासुद्धा जातात आणि मुलं आवडीने खातातसुद्धा.
तर पहा, कोथिंबीर तेलावरती मी थोडीशी परतवून घेतली, त्यानंतर यामध्ये रवा घालून घेतला. आता आपल्याला इथे फार रवा नाही वापरायचा आहे, फक्त एक वाटी भर रवा इतपतच मी इथे घालून घेतलेला आहे. आता हा बारीक रवा आहे, जर जाड रवा असेल तो वापरला तरी चालणार आहे आणि असा बारीक रवा असेल तर अतिउत्तम. तर पहा, आता रवा घातल्यानंतर ना कमीत कमी दोन तीन मिनटं मी हे बारीक गॅसवर छान असं परतवून घेते, म्हणजे रव्याला सुद्धा जरा छान अशी चव येते आणि रवा असा कच्चा वगैरे लागणार नाही. तर पहा, अशाच पद्धतीने मध्ये मध्ये हलवत थोडासा रंग बदलेपर्यंत एक दोन तीन मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या रेसिपीला छान असा खमंगपणा येईल. आता हे परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी मोजून घालूया. तर पहा, याच वाटीने मी रवा घेतला होता एक वाटी, तर या वाटीने मी आता पाणी मोजून घालतीये. इथे मी आता ह्या दोन वाट्या घातल्या. तर पहा, आता हे आपण पटापट सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी साधंच पाणी वापरलेलं आहे, गरम वगैरे घेतलेलं नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा रूम टेम्परेचरवरचं पाणी असेल तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात घ्या, आपण एक वाटी रवा घेतलेला तर त्यासाठी आपण दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी सांगते, त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा रेसिपी जर थोडी जरी आवडली तर. तर पहा, इथे मीठ घालून झालं की आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला आहे ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरे पावडर, जिरे पावडर, चाट मसाला, अगदी तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर कोणत्या फळभाज्या जर घालायच्या असतील तर तेलामध्ये सुरुवातीला त्या फळभाज्या, जसं की गाजर असेल किंवा बीट असेल, कोणतीही फळभाजी, वाटाणा वगैरे, तर तो तुम्ही सुरुवातीला घालू शकता. आता पहा, इथे मी जवळपास दोन तीन मिनटं अगदी बारीक गॅसवर छान अशी वाफ काढून घेतली. आपला रवा छान असा सेट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला हा रवा छान असा घट्टसरच हवा आहे, पातळ वगैरे नको आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण चुकवू नका. तर आता एकदा हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने सर्व हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अगदी या पद्धतीने पहा, मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे खूप गरम आहे तर आपण ह्याला पटकन हात नाही लावू शकत आहे, त्यामुळे थोडंसं कोमट होऊन देऊया, जेणेकरून आपल्या हातांना चटका बसणार नाही या पद्धतीने. तर पहा, असं मी थोडं ह्याला मोकळं करते, म्हणजे मग लवकर थंड होईल. तुम्ही हवं तर हे अशा पद्धतीने करून फ्रीजमध्ये सुद्धा थंड होण्यासाठी ठेवू शकता एक पाच मिनिटांसाठी, किंवा मग असंच नॉर्मल फॅनखाली वगैरे ठेवलं तरी ते लवकर थंड होतं. तर बघा, आता हे जरा कोमट झालेलं आहे आणि आपण ह्याला हात लावू शकतोय. आता या स्टेजला आहे ना आपण हे मळून घेऊया. हे बॅटर ना अगदीच थंड करू नका, म्हणजे जर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवताय तर मग खूप जास्त थंड व्हायची वाट पाहू नका. असं कोमट झालं की हाताला आपल्या चटके बसणार नाही इतपत झालं ना की मग हे पीठ मळायला घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने त्याचा एकसारखा असा जरा गोळा तयार करून घेतला. आता हे जरा वेळ साईडला ठेवूया आणि एक प्लेट घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, या पिठातनं थोडा थोडा असा गोळा घ्यायचा आहे आणि तुम्हाला आवडेल त्या आकाराचे याचे कटलेट तयार करायचे. तर तुम्ही याचे मेदूवडेसुद्धा करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कटलेट करू शकता. आज मी तुम्हाला अतिशय सोपी पद्धत दाखवते, पण हां, हे कटलेट डायरेक्ट तळायचे का तर नाही, यासाठी सुद्धा एक पुढे छोटीशी मी तुम्हाला टीप सांगणार आहे आणि एक महत्त्वाची आपण गोष्ट करणार आहोत ज्यामुळे हे कटलेट जास्त छान लागणार आहेत. तुम्ही नेहमी जर या पद्धतीने कटलेट करत असाल ना तर जी मी पुढची स्टेप सांगते ना ती नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडतील हे कटलेट. तर पहा अशा पद्धतीने मी याला आकार दिलेला आहे, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याचा आकार देऊ शकता. अगदी सहज होतात. इथे मी लहान लहान केलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही छान मोठेसुद्धा करू शकता. किंवा आपण हे जे बनवलं आहे ना आता यामध्ये तुम्ही पिवळ्या बटाट्याची भाजी किंवा वाटाणा छान असा परतून थोडेसे मसाले वगैरे टाकून ते आतमध्ये याचं स्टफिंग भरलं ना तरीसुद्धा चालेल. याला कचोरीसारखं तुम्ही बनवू शकता. तर पहा एकाच रेसिपीमध्ये मी भरपूर रेसिपीज सांगत असते, मग त्यातली जी तुम्हाला आवडेल, जे साहित्य अवेलेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता यासाठी. तर चला आता आपले हे मी थोडेसे कटलेट करून घेतलेले तिथे तुम्हाला दाखवते. हे कटलेट ना गरमागरम जा खायला जास्त छान लागतात, त्यामुळे मी बाकीचे शिल्लक राहिलेले नंतर करणार आहे. तर आता इथे मी तुम्हाला काही कटलेट लगेचच बनवून दाखवणार आहे. आता हे झालेलं आहे, जरा वेळ साईडला ठेवते आणि पहा इथे एका वाटीमध्ये ना मी गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी बेसन पीठ घेऊ शकता, मैदा आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता, तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. जे कोणतं पीठ तुम्हाला आवडेल ना ते घ्यायचं इथे. त्यानंतर ना यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स घालायची, नसेल नाही घातली तरी चालेल. चिली फ्लेक्समुळे वरचं जे आवरण आहे ते दिसायला छान दिसतं, म्हणून मी इथे चिली फ्लेक्सचा वापर केलेला आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतले आणि हे सर्व छान असं एकजीव करायचे. आता पहा गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी नका घालू, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि मग याची छान अशी स्लरी तयार करायची. हे ना आपल्याला खूप घट्ट करायचं नाही आहे आणि अगदीच पातळही ठेवायचं नाही आहे. बरं, या पिठाच्या गाठीसुद्धा व्हायला नको आहेत, त्यामुळे सुरुवातीला पाणी थोडंच घाला, म्हणजे मग गाठी मोडायला सोपं जातं. आणि मग त्यानंतरनं जसं गरजेनुसार लागेल ना तसं थोडं थोडं करून पाणी घाला. तर पहा अशा पद्धतीने मी ही गव्हाच्या पिठाची स्लरी बनवून तयार करते. पाहू शकता तुम्ही, अगदी सहज होते आणि फार काही लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर किंवा मग तुमच्याकडे जर इतर कोणते मसाले असतील, स्पायसेस असतील ते तुम्ही नक्कीच इथे घालू शकता. ओरेगॅनो वगैरे घातलात तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा इथे मी थोडं थोडं करून पाणी घातलं आणि या पद्धतीने याची स्लरी तयार करून घेतली. खूप घट्टही नको आणि अगदीच पातळही नको. आपण वडापावला करतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ धरायची. तर पहा इथे आता एक यामध्ये अशा पद्धतीने आपण हे डीप करून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने मी हे उचलून कढईमध्ये सोडणार आहे. जर तुम्हाला हे कटलेट तळायचे नसतील ना तर काय करायचं, हे जे बनवून झालेले कटलेट आहे ना ह्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे स्टीमरमध्ये ठेवून किंवा चाळणीत ठेवून छान अशी वाफ काढायची एक दोन तीन मिनिटांसाठी कमीत कमी. आणि मग त्यानंतर ना ते फ्रीजमध्ये ठेवायचं थोडंसं थंड व्हायला. छान सेट झालं ना की मग तुम्ही असं पिठामध्ये बुडवून तव्यावरती सुद्धा तुम्ही डीप शॅलो फ्राय करू शकता किंवा मग अशा पद्धतीने डीप फ्राय करू शकता किंवा मग ह्याला फोडणी देऊन ह्या बॅटरमध्ये न बुडवता डायरेक्ट फक्त फोडणी दिली ना, छान अशी खमंग फोडणी द्यायची, त्यामध्ये हे कटलेट सोडायचे आणि मग परतवून घ्यायचं. तो सुद्धा खूप छान हेल्दी नाश्ता होऊन जातो. तर पहा इथे मी मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने आता हे कटलेट तळून घेणार आहे. आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचे, त्यानंतर ना एक एक करून हे कटलेट यामध्ये सोडून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती छान असे होऊन द्यायचे. गॅस बारीक करू नका, नाहीतर मग रवा आहे तेल पि पिण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे बारीक गॅसवर तळू नका, थोड्या मोठ्या गॅसवरच तळा. आपला रवा व्यवस्थित शिजलेला आहे, फक्त जे वरतून आपण पातळ असं पिठाचं कोटिंग केलेलं आहे ना ते फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे थोड्या मोठ्या गॅसवरच हे तळून घ्यायचं. तर पहा असा मस्त रंग येईपर्यंत हे कटलेट तळायचे. किती छान रंग आला आहे ना, आणि आपण जी कोथिंबीर वगैरे घातली ना त्यामुळे खूप छान दिसतात सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतात. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये या पद्धतीने दिलं तरी चालेल, पण थंड झाल्यावर ना तेवढी ती मजा येत नाही, त्यामुळे शक्यतो आहे ना घरी नाश्त्यासाठी करा, म्हणजे गरमागरम खाता येतील. चहासोबत उत्तम आहे. नेहमीचे तेच तेच पोहे करण्यापेक्षा यालासुद्धा फारसा वेळ लागत नाही, जितका वेळ पोह्यांना लागतो ना, कांदा टोमॅटो चिरा प्रत्येक गोष्ट करा, तेवढाच वेळ या कटलेटला लागू शकतो. तर पहा इथे आपले हे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. मी इथे हे लहान लहान केलेत, तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. आणि छान वरतून असे कुरकुरीत होतात, कारण आपण याला वरतून पिठाचं कोटिंग केलेलं आहे आणि आतमधून छान असे सॉफ्ट राहतात. पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असे हे कटलेट तयार झालेत. रवा भाजताना तुम्ही हवं तर एखादा कच्चा बटाटा किसून घातलात तर अजून उत्तम, त्याला चव अजून छान येईल. मी भरपूर तुम्हाला टिप दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी करून नक्की पहा. बाय.